दिले ते. तर बघा, हे बोलले तुझ्या बापाला पेरणीचे पैसे पंतप्रधान मोदीनं दिलेत, तर मोदीनं आमच्या बापाला पैसे दिले नाही. हे तुझा बाप आहे. हे कोण आहे? हे तुझा बाप आहे, तुझा, ज्यानं तुला आमदारकी खासदारकी दिली आहे की नाही, याचा बाप आहे ते, आमचा नाही. आमच्या बापानं तुझ्या बापाला काय काय दिले त्याचा सगळा हिशोब देणार आहे. तुझ्या आईला म्हणजे कोणाच्या आईला? गोरगरिबांच्या आईला. आम्ही भिकारी आहेत का? बहिणीला म्हणजे आमच्या बहिणी रस्त्यावर पडलेल्या आहेत का? बायकोला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आम्ही पैसे देतो. तुम्ही पैसे देता म्हणजे तुमची माय कुठे जाते का पैसे कमवायला? वाईट बोलत नाही मी, स्त्री आहे, पण तुमची माय, तुमचा बाप, तुमची बहीण, तुमची बायको आम्हाला पैसे देण्यासाठी नेमके कोणते धंदे करते, आम्हाला पैसे देण्यासाठी कोणते धंदे करते, कुठून पैसे कमवते ते आधी यांनी सांगावं अशा दलिंदर माणसांनी, आणि नंतर म्हणावं की आम्ही पैसे देतो. तुम्ही काय नेमकं करून पैसे देता? तुमच्या खिशातले पैसे देता का? तुमच्या माय, बहीण, भाऊ कोण जे कोणी असतील ते काय धंदे करतात का काही, आणि मग पैसे कमवतात का आणि मग देतात का? याचा विचार आधी जनतेनं केला पाहिजे. या दलिंदर लोकांना सगळा हिशोब देऊ. तुमच्या बापानं आम्हाला काहीच दिले नाही, पण आमच्या बापानं तुमच्या गांडीखाली जी गाडी आहे ना, तुम्ही ज्या घरात राहता, ज्या विमानाने हिंडता, जे आयुष्य आरामाची जिंदगी जगता, ते सगळं आमच्या बापानं दिलंय. हे तुम्हाला आता दाखवतो मी. काय म्हणले हे? ते पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्याच्या बापाला पेरणीला पैसे दिले. वर्षाला दिवस आहेत 365 भाऊ. अख्खा हिशोब करून दाखवतो, अख्खा हिशोब दाखवतो. फक्त तुम्हाला कळकळीची विनंती एकच आहे, आता जर शांत बसले ना तर हे उद्या उरावर बसतील, आपले कपडे सुद्धा काढून घेतील, म्हणून शांत बसू नका. बबनराव लोणीकर साहेब, तुम्हाला टोटल सांगतो मी काय काय हिशोब आहे ते. वर्षातले दिवस असतात 365. तुमच्या बापानं, तुमचा जो बाप आहे त्या बापानं दिले वर्षाला 6000. किती दिले तुमच्या बापानं? 6000. दिवसाला मिळाले 16 रुपये 40 पैसे. किती मिळाले बबनराव तुमच्या बापाचे आम्हाला? 16 रुपये 40 पैसे दिवसाला मिळाले बबनराव. आता बबनराव आमचा हिशोब देतो जरासा तुम्हाला, ते बी तुम्ही समजून घ्या. बबनराव समजा आमच्याकडे फक्त 1 एकर हळद आहे. किती आहे? 1 एकर हळद. एका एकर हळदीला औषधांचा, खतांचा आणि त्याच्या बियाण्याचा सगळा खर्च येतो 40,000. 40,000. कीटकनाशकावर किती टक्के जीएसटी आहे माहिती आहे का बबनराव तुम्हाला? 18% जीएसटी आहे. 18% जीएसटी नसेल तर गुगल करा आणि बघा कीटकनाशकावर किती आहे ते, औषधांवर किती जीएसटी आहे ते. 40,000चे 18% काढले तर 8,000 होतात बबनराव. एका एका शेतकऱ्याचे 2,000 रुपये तुमच्याकडे फिरतात बबनराव. एका एका शेतकऱ्याचे, करोडो शेतकऱ्याचे जर दोन दोन, फक्त एका एकराचा हिशोब आहे बरं का बबनराव, एका एकराचा. पुढे सांगतो तुम्हाला बबनराव, फक्त लक्षात घ्या. 1 एकर कापूस लावला, 1 एकर कापूस, त्या कापसाला फक्त 5 जरी फवारण्या धरल्या वर्षभरात, 5 फवारण्या, एका फवारणीला 1000 रुपयाचं औषध लागते बबनराव. किती? 1000 रुपयाचं. 5 फवारण्याला 5,000चं. शेतकऱ्यांना जर फक्त 5 एकर कापूस लावला ना, 25,000 रुपयाचं औषध लागते बबनराव. किती रुपयाचं? 25,000चं. त्याच्यावर जीएसटी 18% आहे बबनराव. किती टक्के आहे? 18%. म्हणजे 25 गुणिला 18 म्हणजे 50, म्हणजे जवळपास 5,000 रुपये जीएसटी आम्ही भरला बबनराव, तुमच्या बापाला दिला.
आहे की नाही? कोणाला दिला बबनराव? तुमच्या बापाला दिला. बबनराव, आमचा बाप म्हणजे आमचा शेतकरी, आमचा बाप दिवसभरात चारदा शेताकडे जाते, तेवढंच नाही तर रात्री सुद्धा चार चारदा शेताकडे जाते. रानडुकरं घुसतात, रोही घुसतात, हरणं घुसतात, काय काय आमच्या शेतात घुसते आमच्या आम्हाला माहित आहे. आणि आमच्या काय काय घुसायलंय तुमच्यामुळे ते आमचं आम्हाला माहित आहे. चारदा शेतात गेला, दोनदा घरी आला, 8 दिवसातून एकदा तालुक्याला गेला आणि शेतीचं सामान आणलं तर रोज 100 रुपयाचं पेट्रोल लागते बबनराव. किती रुपयाचं? 100 रुपयाचं. तुमच्या पेट्रोलवर 13 रुपये टॅक्स आहे बबनराव गव्हर्नमेंटचा, 13 रुपये टॅक्स. एका दिवशी 100 रुपयाचं पेट्रोल धरलं तर एका दिवशी 13 रुपये टॅक्स घेता बबनराव. तुम्ही नाही, तुमचा बाप घेतो 13 रुपये टॅक्स. तुम्ही आम्हाला काय सांगायले 16 रुपये 40 पैसे दिवसाचं? बबनराव हिशोब करा. हे तर लय सोपा हिशोब दिला मी, अजून तर हिशोब लय मोठा आहे बबनराव, अजून लय मोठा आहे, लय मोठा. कापसाचा एक पुडा घेतला ना, एका एकरला 2 पुडे लागतात बबनराव. 2 पुड्याची किंमत 2600 ते 3000 रुपयापर्यंत जाते बबनराव. बीबियाने इतकं वाढलंय. आणि बबनराव याच्यावर 5% जीएसटी आहे. तुम्हाला लाज वाटाय पाहिजे शेतकऱ्याच्या बीबियाण्यावर जीएसटी लावताना बबनराव. 5% जर जीएसटी म्हणलं, 3000 रुपये जर एका एकरला लागत असले तर 150 रुपये एका एकरला बबनराव. जर 5 एकर जमीन असेल तर 450 रुपयाचं नुसतं जीएसटी चाललंय बबनराव. बबनराव असा हिशोब लावा बबनराव. कपड्यावर 28% जीएसटी आहे बबनराव. रेडीमेड कपड्यावर 28% जीएसटी बबनराव. किती? 28%. एका घरात 5 माणसं समजा बबनराव, 5 माणसं, एका माणसाला वर्षभराचे समजा 5000चे कपडे म्हणलं तर 25,000 रुपये झाले बबनराव. किती झाले? 25,000 बबनराव, 25,000 झाले, 25,000. या 25,000वर जर 28% जीएसटी म्हणलं, 25 त्रिक 75, 7,500 बबनराव नुसते जीएसटीच्या रूपानं तुमच्याकडे गेले बबनराव. शेतकऱ्याने जर हिशोब चालू केला ना, मायच्या तुमच्या गांडीला अंडरपॅन्ट राहणार नाही, अंगावर बनियन राहणार नाही बबनराव. पळता भुई थोडी होई, पळता भुडी बबनराव. शेतकऱ्यांना भिकारी म्हणताना जरासं लाजा, जरासं तुमच्या जीवाला लाज वाटू द्या शेतकऱ्यांना भिवानी. आणि हे 6,000 रुपये कुठून दिले तुम्ही? पासले पडले का जाऊन कोणाच्या समोर? का धंदे केले काही? कुठून दिले ते? हे आमच्या जीएसटीतून दिले. आमचा बाप राब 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 राबतो, रक्ताचं पाणी करतो, तेव्हा तुमच्या गांडीखाली कार येते बबनराव, तेव्हा तुमच्या अंगावर लाखोचा सूट येते बबनराव, तेव्हा तुम्ही लाखोंची पेन वापरता बबनराव, आणि तेव्हा तुमच्या डोळ्याला लाखोंचा चष्मा येते बबनराव. ते जे लाखो रुपये तुमच्या गांडीखालची गाडी, तुमच्या अंगावरचा सूट, कपडे, बूट आहेत ना बबनराव, ते आमच्या शेतकऱ्याचं आटलेल्या रक्तातून घेतलेले बबनराव. एवढं लक्षात ठेवा. जरा लाज वाटू द्या तुमच्या जीवाला शेतकऱ्यांना भिकारी म्हणताना. जरा म्हणताना की तुमच्या शेतात पेरायला, अरे पेरायला नाही दिलं तरी आमच्या शेतकरी माती खाईल पण स्वाभिमानानं जगतो, तुमच्या पैशावर नाही बबनराव. हे हिशोब फक्त सुरू केलाय, हे हिशोब जर वाढवला ना, खोटं सांगत नाही, मायच्या चड्डी राहणार नाही, चड्डी अंगावर, खोटं सांगत नाही, इतका हिशोब आहे. अरे एक शेतकरी फक्त 5 जणांचं कुटुंब असेल, फक्त 4,000 रुपये त्याचा महिन्याचा खर्च धरला. किती बबनराव? 4,000 रुपये खर्च. किती बबनराव? 4,000. तर 12 चौक 48, वर्षाचे 50,000 रुपये खर्च होतो. या खर्चावर असा एकही खर्च नाही ज्याच्यावर कमीत कमी 18% जीएसटी आहे बबनराव.
60,000 रुपयाची जर 18% जीएसटी काढली तर साईन दोन्ही 12, 11 ते 12,000 बबनराव. फक्त तुम्ही हिशोब करा बबनराव, कागद घ्या, पेन घ्या, हिशोब करा. तुमच्या बापानं आम्हाला किती दिलं आणि आमच्या बापानं तुम्हाला किती दिलं, एकदा चेक करा बबनराव. तुम्हाला लाज वाटेल, लाज. तुम्हाला तोंड दाखवायची गरज राहणार नाही कुठं, है ना? मग असं तोंड खुपसून बसाल कुठेतरी बबनराव. जरा लाजा, बोलताना लाजा. शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, पीक बियाण्याची काय अवस्था आहे. अरे काय भाव दिलाय तुम्ही मागच्या 2012 पासून 4000च्या वरी सोयाबीन जात नाही बबनराव. तुमचे कपडे वाढायलेत दनादन दनादन दनादन. तुमच्या गाडी खालची गाडी, पहिले तुमच्याकडे कोणती गाडी होती, आज तुम्ही इंडिओरा फॉर्च्युनर घेऊन हिंडायलेत बबनराव. 40-40 लाखाची गाडी बबनराव तुमच्या गाडी खाली आहे. आमच्या शेतकऱ्याच्या गाडीला फाटकी अंडरपॅन्ट आहे बबनराव, फाटकी. भोकाडा मोजता मोजता मरून जासाल बबनराव तुम्ही, भोकाडा मोजता मोजता. बनीला गाठी पाडून घालते आमचा शेतकरी, गाठी. तुमच्यासारखं नाही बबनराव, जॅकीची अंडरपॅन्ट फक्त 3-3 हजाराची. बबनराव जरा सुधरा, लाज वाटू द्या. ती जॅकीची अंडरपॅन्ट आमच्या शेतकऱ्याच्या कष्टाची आहे, त्या रक्ताची आहे. जरा लाज वाटू द्या तुमच्या जीवाला असं बोलताना. आणि जनतेला माझं म्हणणं आहे, घ्या उरावर यायला, घ्या बोकांडी बसवायला. अरे ज्या शेतकऱ्यांना हे लोक बोलतात, ज्याची माय बाप बहीण काढली जाते, अशा लोकांना तुम्ही निवडून देता म्हणजे तुम्ही किती निर्लज्ज आहे. तुम्हाला सुद्धा लाज वाटली पाहिजे अशा लोकांना निवडून देताना. मला सुद्धा लाज वाटली पाहिजे की मी हे कोणाला निवडून देतोय म्हणून. मतदान टाकताना काळजीपूर्वक टाका, विचार करून टाका, चांगल्या लोकांना टाका, सुशिक्षित लोकांना टाका. अशा पाचवी फेल दरिंदर लोकांना मतदान टाकू नका, नाहीतर आपल्यावर अशी वेळ येईल भाऊ एका दिवशी शेतकऱ्याचं रुमणं घेऊन. बबनराव खोटं सांगत नाही, रुमणं म्हणायलो, रुमणं अर्थ वेगळा धरू नका. शेतकरी रुमणं घेऊन मागे लागतील, रुमणं घेऊन. राहिला प्रश्न आमच्यासारख्या बोलणाऱ्याचं तोंड दाबायला, आम्ही भीत नाही, आयरे गैरे ना तुखैरे नाहीत आम्ही. आम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहोत, आम्ही माती खाऊन जगू पण स्वाभिमानानं जगू. त्याच्यामुळे नादाला लागायचं नाही बबनराव. तुमचं वक्तव्य तुम्ही परत घेतलं पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागणार नाहीत तोपर्यंत इथला शेतकरी तुम्हाला याच भाषेत बोलणार, एवढं लक्षात ठेवा बबनराव. आणि सगळ्या